जगी धन्य तो राम सुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला. देहे भावना राम बोधे उडाली, मनोवासना रामरूपी बुडाली. श्रीराम. या आधीच्या श्लोकात जे लोक श्रीरामांवर श्रद्धा ठेवत नाहीत, विश्वास ठेवत नाहीत, ते लोक ढोंगी आहेत, स्वतःचे नुकसान करून घेत आहेत असे समर्थ सांगतात. तर या श्लोकात कोणाचे वागणे, आचरण आदर्श आहे ते आपण आपल्यामध्ये कसे येईल हे पाहणे योग्य ठरेल असे सांगतात. आपण आपली नैमित्तिक कर्मे, रोजची कामे करीत असताना देवाचे नाव घ्यायचे आहे, नामस्मरण करायचे आहे. त्यासाठी कोणताच वेगळा वेळ द्यायचा नाही. हे सगळं इतकं सोपं असताना सुद्धा आपण श्रीरामांचे नाव घेत नाही हे समर्थांना मान्य नाही. आपण कोणतेही चरित्र ऐकताना किंवा एखादे कीर्तन ऐकताना त्यात पूर्ण तल्लीन होत नाही हीच समर्थांची तक्रार आहे. आता असं बघ, हे कीर्तनाचं सोडून दे, पण तू अभ्यास करताना तरी अगदी मन लावून करतेस का? बाहेर किती लक्ष असतं तुझं? आपण कसं ऐकलं पाहिजे याची एक गोष्ट सांगते. ऐक. एका गावात रामकथा चालू होती. दररोज संध्याकाळी कथेला सुरुवात होत असे. कथेकरी बुवांची रामकथा सांगण्याची मोठी हातोटी होती. खूपच छान सांगत असत बुवा कथा. त्या त्या दिवसाची कथा संपली की जमलेले लोक तसं बुवांना सांगत असत. खरं तर हे बुवा मनाने अतिशय हळवे होते. त्यामुळे सीतामाईंना रावणाने पळवले आणि त्यापुढची कथा सांगणे त्यांना अवघड जात असे. त्यामुळे या गोष्टी फारशा रंगवून ते सांगत नसत. या गावात कथा चालू असताना काही कारणाने बुवांना थोडे दिवस कथेकरता येणे जमणार नव्हते, म्हणून त्यांनी आपल्या मुलाला कथा सांगण्यास पाठवले. मुलगाही त्यांच्याच तालमीत तयार झाला होता. तो सुद्धा कथा छान सांगू लागला. नेहमीचे बुवा नाहीत म्हणून श्रोते कमी होण्याऐवजी उलट वाढलेच. करता करता कथा सुवर्णमृग, त्याचे रामांच्या आश्रमासमोरून धावणे, सीतेला ते हरिण हवेसे वाटणे, पुढे मारीच राक्षसाचा वध, त्याचे खोटेच लक्ष्मणा धाव असे ओरडणे, हा प्रसंग अगदी सुंदर रंगवला. आता गोष्ट पुढे सरकली. गोसाव्याचे रूप घेऊन रावण येतो भिक्षा मागायला आणि भिक्षा घालण्यासाठी सीतामाई पुढे येताच रावणाने आपले रूप पालटले, बदलले आणि क्षणात सीतेला उचलले. इकडे रावणाने सीतेला उचलल्याचा कथाभाग येताच श्रोतांमधून गोपाळ ताडकन उठतो आणि कमरेजवळचा मोठा सुराख हातात घेऊन म्हणतो, इथे हा गोपाळ जिवंत असताना रावण सीतेला नेतो म्हणजे काय? कुठे गेला तो रावण? सोडवूनच आणतो मी सीताबाईंना. म्हणजेच काय, तर कथा ऐकताना गोपाळ इतका तल्लीन झाला होता, त्यात रमून गेला होता की प्रत्यक्ष समोरच सीतेला पळवून नेत आहेत असे त्याला जाणवले.
इथे समर्थांनी देह भावना आणि मनोवासना हे शब्द वापरले आहेत. या शब्दांचा खरा अर्थ समजण्याएवढी तू मोठी नाहीयेस. रामकथा ऐकताना इतकी तल्लीनता आली की गोपाळ देहभान हरपून गेला होता. मनानेच तो रामायण काळात गेला, पोहोचला होता, एवढेच आता लक्षात ठेव. आणि खरंच इतकं मन लावून अभ्यास करता येतो का ते बघ. चालेल ना? पण इतकं मन एकाग्र होण्यासाठी थोडा वेळ तरी श्रीरामांचे नाव मनापासून घेण्याची सवय लागायला हवी तुला आणि मला दोघींनाही. म्हटलं का? जय जय रघुवीर समर्थ.